प्रभू येशूची स्तुती असो. आज एक सुंदरसा व्हिडिओ आहे बघा, आणि आजचा विषय आहे प्रत्येक झाड फळ देत असते. हा विषय आपला. प्रत्येकास फळे येतात आणि तो फळ देत असतो, हा आपला विषय आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे हा विषय आपणास कळेल. मी हा विषय प्रार्थनापूर्वक टाकत आहे, जेणेकरून प्रभू येशूने आपणाला आशीर्वाद द्यावा. आणि म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण बघा. एक वचन वाचतो, ए उत्पत्तीचा पहिला अध्यायाचा अकरा वचन. तेव्हा देव बोलला, हिरवळ बीज देणारी वनस्पती आणि आपापल्या परी सबीज फळ देणारी फळझाडे भूमी आपल्यावर उपजवो, आणि तसे झाले. या वचनाचा आधार घेऊन सांगतो, प्रत्येक मानवास फळ येत असते आणि जसे फळ येते तसं परमेश्वर त्यांना ते बक्षीस देत असतो. बघा, आता वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक पाहू आपण. शिक्षण क्षेत्र जर म्हटलं तर शिक्षण क्षेत्रामध्ये एक नामांकित व्यक्ती म्हणून बिहारमध्ये खान सर आहेत आणि सर्वांना ते वेगवेगळ्या प्रकारचं सखोल ज्ञान देत असतात बघा. त्याच्यानंतर शेतकरी नेते राजू शेट्टी म्हणून, शेतकऱ्याविषयी जर पाहिलं आपण तर शेतीमध्ये तर हे पण एक फेमस व्यक्ती आहेत बघा, आणि ते त्या क्षेत्रामध्ये नावाजलेले आहेत बघा. त्याच्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातील नामांकित व्यक्ती, तिसरी व्यक्ती आहे भारताचे पंतप्रधान, आणि हे पंतप्रधान सर्वांना माहिती आहे मोदी साहेब आहेत. आणि इस्रो आणि इस्रोचे जे सर्वोच्च नेते उच्च पद आहे आणि ते उच्च पद आहे ते व्ही नारायण नावाची एक व्यक्ती बघा, आणि ते ऑफिसर आहेत सर्वात उंच असे. आणि बघा वेगवेगळ्या नामांकित व्यक्ती उद्योगपतीमध्ये जर आपण पाहिलं तर मुकेश अंबानी, आणि मुकेश अंबानी पण आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर याच्यामध्ये जर संदीप अंगुले सर, आणि असे भरपूर लोक आहेत. परंतु मी हे फक्त कशासाठी घेतले की हे आपल्याला समजण्यासाठी ठराविक व्यक्तींचे मी इथं नावं घेतलेले आहेत, की जेणेकरून आपल्याला ते समजावं. आणि म्हणून बघा उदाहरणासाठी हे आपण लोक घेतलेले आहेत. उदाहरण म्हणून या सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींची नावे आपण पाहिली आहेत. आता ख्रिश्चन धर्माच्या वेगवेगळ्या व्यक्ती पाहू.
या सर्व व्यक्ती आपल्या विषयासाठी उदाहरणादाखल घेतल्या आहेत. अशा याच्यापेक्षा बी भरपूर लोक आहेत की जे ज्ञानी आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, परंतु आपण हे ठराविक लोकच घेतलेले आहेत बघा आपल्याला समजण्यासाठी. ख्रिश्चन धर्मातील वेगवेगळ्या व्यक्ती कोणत्या आहेत तर बघा, एक जीसस कॉल मिनिस्ट्री नावाची एक प्रभूची सेवा करणारे आहेत की ज्यांचं नाव आहे पॉल दिनाकरन. हजारो लोक त्यांचं ऐकायला, वचन ऐकायला येत असतात. त्याच्यानंतर जग जगामध्ये प्रचार करणारे असे म्हणून एक ख्रिस्ती प्रचारक आहे बेनी हिन नावाचे की जे अमेरिकेमध्ये आहेत आणि ते प्रचार करतात आणि लोक त्यांचं ऐकतात. ख्रिश्चन धर्माची व्यक्ती. त्याच्यानंतर पोप. आता हे पोप हे तर सर्वांनाच ठाऊक आहे की ख्रिश्चन धर्मामध्ये सर्वोच्च पद असलेले जे एक आहे की पोप नावाचं एक पद असतं आणि ते त्यांना लोक मान देतात धार्मिक क्षेत्रामध्ये. त्याच्यानंतर एक प्रचारक आहेत बघा अंकित साजवान नावाचे, यांच्या बी प्रचाराला हजारोच्या संख्येने लोक येतात आणि त्यांचं वचन ऐकत असतात. बघा, जगामध्ये आज आपण पाहिलं तर पंचेचाळीस हजार मिशन तयार झालेले आहेत. हा आकडा अंदाजे सांगितलेला आहे. इतके वेगवेगळे मिशन आहेत. प्रत्येक जण आपापल्या मिशनचे ऐकत ऐकतो, इतर मिशनाचे ऐकत नाही. असं एकंदरीत चित्र आपल्याला ह्या जगामध्ये दिसतं बघा. कोणी कोणाच्या मिशनामध्ये ऐकायला जात नाही. बघा, परमेश्वराने एकशे वीस वर्षासाठी आत्मा दिला. उत्पत्तीच्या सहाव्या अध्यायाच्या तिसऱ्या वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा. पण मानव आता सत्तर ते ऐंशी वर्ष जगतो. या काळात तो शिक्षक, शेतकरी, नेता, पंतप्रधान, शास्त्रज्ञ, डॉक्टर, उद्योगपती व इंजिनियर होतो आणि त्याचे जीवन संपते. म्हणजे पृथ्वीवर ते यासाठी जन्मास येतात बघा. बघा, ख्रिस्ती धर्म पंचेचाळीस हजार मिशने आहेत, त्यांचे विश्वास वेगळे आहेत, वेगवेगळे विश्वास आहेत बघा, आणि त्या विश्वासाप्रमाणेच बक्षीस मिळणार आहे. आणि त्याचे उदाहरण पाहण्यासाठी की जसं वेगवेगळ्या प्रकारचे गवत असतं आणि आपण पाहतो वेगवेगळ्या, काही गवताला काटे येतात, काही आपण ते नाही का गाजर गवत ज्याला काँग्रेस म्हणतो, आणि असे वेगवेगळे जे गवताचे प्रकार आपण पाहतो शेतामध्ये बघा. ज्या प्रकारचे गवत त्याच प्रकारचे झाड तयार होते.
तसे विश्वास ठेवणाऱ्याचे होत असते. जो विश्वास असतो त्याला त्याच विश्वासाचे फळ येते. विश्वास वेगळा व फळ वेगळे असे कधी होणार नाही आणि होत बी नसतं. तर जसं विश्वास असतं तशाच प्रकारे परमेश्वर त्याला ते फळ देत असतो, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. बघा, एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक हरभरा जर सर्वांना माहीत आहे बघा, आणि हरभरा पेरला तर त्याला तूर, मूग किंवा वाटाणा हे येणार नाही, त्याला हरभराच येणार. मग जगात कोठेही पेरले तरी त्याला हरभराच येणार. म्हणजे भारतात पेरा, नाहीतर अमेरिकेत पेरा, नाहीतर रशियात पेरा, नाहीतर कॅनडामध्ये पेरा, नाहीतर जगात कोणत्याही राष्ट्रामध्ये जरी पेरला हरभरा तर तो हरभराच येणार. बघा, वेगवेगळ्या झाडांचे प्रकार कोणते ते पाहू आपण. तर रूपांतरात जाणारे जे लोक आहेत त्याचं काय मी तुम्हाला एक झाड दाखवलेलं आहे आपल्याला समजण्यासाठी. महासंकटाच्या काळात जाणारे जे लोक असतात त्याचं एक झाड वेगळं झाड आहे. याच्यापेक्षा रूपांतरात जाणाऱ्यापेक्षा महासंकटात जाणारे हे वेगळं झाड. मेलेले उठवले जातील, पौलाने जे सांगितलेले ख्रिस्त येईल त्यावेळेस, ते झाड वेगळं. तर असे जे झाडाचे प्रकार आहेत ते पुढं अजून दोन तीन प्रकार, तीन प्रकार पाहू आपण. बघा, मूर्ख कुमारिके असलेले एक झाड आहे आणि त्याला पण फळ येतं. नीतिमान लोक असलेले एक झाड आहे, त्याला पण फळ येतं. आणि नरकात जाणारे जे लोक आहेत ते एक झाड आहे, त्याला बी फळ येत असतं. आणि ते सर्व काही हे जे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं हे परमेश्वराने मुळात निर्माण केलेले असतात आणि मग परमेश्वर त्यांच्या विश्वासाप्रमाणे त्यांना फळ देतो. बघा, रूपांतरात महासंकट काळात मेलेले उठवले जातील, मूर्ख कुमारी, नीतिमान व नरकात जाणारे असे लोक देवाने निर्माण केले आहेत. ते लोक तेच कार्य करतील. म्हणजे ज्याच्यासाठी देवाने त्यांना निर्माण केले ना, ते लोक त्याच कार्य किंवा त्याच ग्रुपमध्ये जातील, त्या जमावामध्ये जातील. म्हणजे ते लोक आपापल्या परी फळ देतील. जसं देवाने त्यांना निव बनवले तसं ते फळ देतील. मग आपण जर म्हणतो काय, बघा बरेच लोक असं म्हणतात की मी ख्रिस्ताकडे पुष्कळ लोकांना वळविले आहे, असं ते लोक दावा करतात, परंतु हे बरोबर नाहीये. असे म्हणू नका. जन्म घेण्यापूर्वी ख्रिस्ताने निवडलेले असतात. मग जे लोक रूपांतरात जाणार आहेत त्या लोकांना प्रभू येशू ख्रिस्ताने जन्माला घालायच्या अगोदरच निवड निवड.